नमस्कार. आज आपण एका खूपच सोप्या पण महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, गांडूळ खत.
हो, व्हर्मिकम्पोस्ट.
बरोबर. म्हणजे घरातल्या ओल्या कचऱ्यापासून, काय म्हणतात त्याला, सोनं कसं बनवायचं.
अगदी. आणि हे फक्त सोपं नाहीये, पर्यावरणासाठी पण खूप चांगलं आहे. म्हणजे बघा, कचरा कमी होतो आणि झाडांना एकदम नैसर्गिक खत मिळतं.
सुरुवात कशी होते याची? म्हणजे काही विशेष तयारी लागते का?
नाही, फार नाही. अगदी सोपं आहे. सुरुवातीला काय करायचं, एक बेड किंवा टाकी घ्यायची आणि त्यात साधारण 4-5 इंच मातीचा थर टाकायचा.
मातीचं थर.
हो, म्हणजे गांडुळांना त्यांच्या नैसर्गिक घरासारखं वाटतं, एक आधार मिळतो त्यांना.
अच्छा, आणि मग त्यांच्या खाण्याचं काय? म्हणजे जेवण काय त्यांचं?
हां, तर त्या मातीच्या थरावर आपल्याला वेगवेगळे थर रचायचे आहेत.
थर? कसले थर?
म्हणजे बघा, सुकलेली पानं टाका थोडी, मग थोडं शेणखत जर असेल तर, आणि मग बारीक केलेलं गवत किंवा भाजीपाल्याचा कचरा. हे असं एकावर एक.
ओके. आज
त्यांचा आहार. याच सेंद्रिय पदार्थांमधून त्यांना सगळं पोषण मिळतं आणि मग खत बनायची प्रक्रिया सुरू होते.
म्हणजे वेगवेगळ्या पदार्थांचे थर. इंटरेस्टिंग. मग येतात आपले मुख्य कलाकार, गांडूळ. ती कधी आणि किती टाकायची?
बरोबर. तर साधारणपणे 100 किलो ओल्या कचऱ्यासाठी आपण 1 किलो गांडूळ सोडतो.
100 किलोसाठी?
1 किलो.
ठीक आहे.
हो. आणि गंमत म्हणजे ही गांडुळं रोज स्वतःच्या वजनाच्या जवळपास निम्मा कचरा खाऊ शकतात.
काय सांगताय, कमाल आहे.
हो, त्यामुळे साहजिकच जास्त गांडूळ वापरली तर खत बनायची प्रक्रिया अजून वेगाने होते.
अरे वा, म्हणजे ही तर कचरा खाऊन खत बनवणारी छोटी फॅक्टरीच की.
हं.
पण त्यांना काही धोका वगैरे असतो का, म्हणजे उन्हाचा किंवा इतर कशाचा?
नक्कीच असतो. ऊन, पाऊस किंवा पक्षी यांपासून त्यांचं संरक्षण करणं महत्वाचं आहे.
मग काय करायचं त्यासाठी?
सोपं आहे. त्या बेडवर किंवा टाकीवर एखादं साधं पोतं, कापड किंवा मग शेडनेट टाकून द्यायचं.
अच्छा, झाकून ठेवायचं.
हो, त्यामुळे काय होतं की तापमान नियंत्रणात राहतं, थेट ऊन लागत नाही आणि पक्षी वगैरे त्यांना त्रास देत नाहीत, त्यांची कार्यक्षमता टिकून राहते.
आणि पाणी? पाणी किती लागतं? रोज द्यायचं का?
नाही, रोज नाही, पण ओलावा टिकवून ठेवावा लागतो. म्हणजे अधूनमधून बघून गरजेनुसार हलकं पाणी शिंपडायचं.
फक्त शिंपडायचं?
हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाणी साचायला नको अजिबात. जास्त पाणी झालं की मग हवा खेळती राहत नाही, ऑक्सिजन कमी होतो आणि गांडुळांना त्रास होतो.
अच्छा, म्हणजे ओलावा हवा, चिखल नको. बरोबर.
अगदी बरोबर. इथेच बरेच जण चुकतात आणि मग वास यायला लागतो.
आणि हवा खेळती राहण्यासाठी अजून काही करायचं?
हो, एक महत्वाची गोष्ट आहे. दर 7 ते 10 दिवसांनी तो जो कचऱ्याचा ढीग आहे तो हलक्या हाताने वरखाली करायचा.
अच्छा, उलथापलत करायची त्याची.
बरोबर. याला उलथापालथ म्हणतात. यामुळे सगळ्या थरांमध्ये हवा खेळती राहते, ऑक्सिजन मिळतो, कुजण्याची प्रक्रिया चांगली होते आणि दुर्गंधी पण येत नाही.
म्हणजे थोडी काळजी घ्यावी लागते, पण ठीक आहे. मग हे सगळं झाल्यावर खत तयार कधी होतं? किती वेळ लागतो?
साधारणपणे 45 ते 60 दिवस लागतात. म्हणजे आपण म्हणू शकतो की 1.5 ते 2 महिन्यात उत्तम प्रतीचं खत तयार होतं.
1.5 ते 2 महिने. आणि ते ओळखायचं कसं की खत तयार झालंय?
ते दिसायला एकदम काळपट तपकिरी रंगाचं असतं. चहाच्या पावडरसारखं मऊ, भुसभुशीत लागतं हाताला. आणि महत्वाचं म्हणजे त्याला छान मातीसारखा वास येतो, कोणताही खराब वास नाही.
अच्छा, मातीसारखा वास. आणि मग त्यात जी गांडुळं असतात त्यांचं काय करायचं?
हां, तर खत तयार झाल्यावर ते चाळणीने गाळून घ्यायचं किंवा मग हातानेच निवडून गांडुळं वेगळी करायची. ही जी वेगळी केलेली गांडुळं आहेत ती आपण लगेच पुढच्या वेळेस नवीन खत बनवण्यासाठी वापरू शकतो. हे एक नैसर्गिक चक्र आहे बघा.
खरंच की, म्हणजे कचऱ्यापासून सुरुवात करायची आणि शेवटी आपल्याला खत आणि अजून गांडुळी मिळतात, जी पुन्हा कचरा कमी करायला मदत करतील.
अगदी बरोबर. आणि ते तयार झालेलं खत, त्याला तर काही जण काळं सोनं म्हणतात. ते तुम्ही तुमच्या बागेसाठी वापरा, शेतीसाठी वापरा किंवा अगदी विकू शकता.
तर एकूणच बोलायचं झाल्यास ही व्हर्मिकम्पोस्टची प्रक्रिया वाटते तितकी अवघड नाहीये. उलट खूप सोपी, नैसर्गिक आणि फायद्याची आहे. कमी जागेत, कमी खर्चात करता येते.
हो, नक्कीच. कचरा व्यवस्थापन पण होतं आणि आपल्याला उत्तम खत पण मिळतं. म्हणजे एका दगडात दोन पक्षी.
बरोबर.
आणि याच्याही पुढे जाऊन एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं. आपण जेव्हा हे करतो तेव्हा आपण फक्त खत नाही बनवत आहोत, तर आपण आपल्या घरात जो ओला कचरा तयार होतो त्याला एका नैसर्गिक चक्रात परत पाठवतोय. एक प्रकारे आपण निसर्गाला मदत करतोय.
खरंय.
विचार करा, अशा छोट्या छोट्या प्रयत्नांमधून आपण आपल्या एकूण पर्यावरणावर किती सकारात्मक परिणाम घडवू शकतो. निसर्गाच्या जवळ जाण्याचा, त्याला समजून घेण्याचा हा एक अनुभवच आहे.